Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
भाजपचे राज्यसभेतील खासदार धनंजय महाडिक यांचे सुपुत्र कृष्णराज महाडिक अखेर कोल्हापूर महानगरपालिकेच्या रणांगणात उतरलेत. कृष्णराज महाडिक कोल्हापूर महापालिकेच्या प्रभाग क्रमांक तीन मधून निवडणूक लढणार आहेत. भाजपच्या कोर कमिटीने संधी दिली, महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या आदेशानेच निवडणूक लढतोय अशी घोषणा आज कृष्णराज महाडिकांनी प्रेसमधून केली.
वरिष्ठ लेवलला माझा विचार झाला, जिल्ह्यातल्या सर्व नेते मंडळींना एक निरोप देण्यात आला की कृष्णराजला ह्यामध्ये उतरवलं पाहिजे असा आमचा सगळ्यांचा विचार आहे. आणि फक्त दोनच दिवसापूर्वी संध्याकाळी मला तो निरोप आला की या निवडणुकीच्या सामोरे जाताना तुझ्या पाठीशी आम्ही सगळेजण उभं राहायला तयार आहे आणि तू हे केला पाहिजेस. अजून सगळ्या गोष्टी चालू आहेत. आपल्याला माहिती आहे की वरिष्ठ नेते अजून एकत्र बसून त्यांची चर्चा चालू आहे की कुणाला किती सीट्स मिळतील, काय होईल होणार हे अजूनसुद्धा त्यावरती क्लॅरिटी नाही आहे, परंतु आज किंवा उद्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी होतील. मी वॉर्ड थ्रीमधनं तशी आता तयारी करायला चालू करत आहे, परंतु अधिकृतपणे जेव्हा केव्हा ते आपल्या समोर येईल तेव्हा आपल्याला सर्वांना समजेल. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये एक नेगेटिव्ह नरेटिव्ह तयार करण्याचा भरपूर प्रयत्न होणार, पण मला त्या गोष्टीची अजिबात चिंता नाही, कारण लोकांपर्यंत माझं काम पोचलेलं आहे, लोकांना माझ्यावरती विश्वास आहे.
काँग्रेसकडून कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं अशी एक टॅगलाईन या निवडणुकीच्या निमित्तानं पुढे आली. आपल्याकडून काय, कारण आपण सोशल मीडियामध्ये जास्त सक्रिय आहात, याला कसं उत्तर दिलं जाणार आहे याकडून?
आम्हाला त्यांना उत्तर देण्याची काही आवश्यकता नाही. आम्ही आमचं आमचं टॅगलाईन घेऊन येणार आणि ते सुद्धा आम्ही जसं सांगितलं पुढच्या दोन दिवसात जेव्हा आमचा जाहीरनामा येईल त्यावेळी सगळेच गोष्टीची प्रसिद्धी आम्ही करू.
महादेव महाडिक, धनंजय महाडिक आणि अमल महाडिकांनंतर आता कृष्णराज महाडिक थेट आखाड्यात उतरतायत. गेल्या अनेक दिवसांपासून कृष्णराज महाडिक मैदानात उतरण्याची तयारी करत होते. अखेर त्याला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा मुहूर्त लागलाय. कृष्णराज महाडिकांची क्रिश म्हणून तरुणांमध्ये चांगली लोकप्रियता आहे, त्यामुळे कोल्हापुरात महाडिकांच्या या नव्या भिडूमुळे निवडणूक अधिक रंगण्याची शक्यता आहे. आता Satej Patil पारंपरिक प्रतिस्पर्धी धनंजय महाडिकांच्या लेकाविरोधात कुणाला मैदानात उतरवतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. कोल्हापूरहून दीपक सूर्यवंशीसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.